नमस्कार मित्रो, मी डॉक्टर गजानन पाठक, वंध्यत्व तज्ज्ञ व लॅप्रोस्कोपिक सर्जन, Matoshri Hospital व Good News Test Tube Baby Centre, Jalna. मागील व्हिडिओमध्ये आपण स्त्री वंध्यत्वाचे कारणे याबद्दल माहिती घेतली. त्यामधील मुख्य कारण म्हणजे अनओव्युलेशन, म्हणजेच ओव्युलेशन वेळेवर न होणे हे स्त्रियांमधील वंध्यत्वाचं एक मुख्य कारण आहे. त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. लग्नाला एक वर्ष झालं, कोणतेही कॉन्ट्रासेप्टिव्ह यूज न करता जर त्या जोडप्याला, कपलला जर का प्रेग्नन्सी राहत नाही, तर त्याला आपण वंध्यत्व म्हणतो. तर त्यातील सर्वात मुख्य स्त्रियांमधील कारण म्हणजे वेळेवर ओव्युलेशन न होणे. याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. ओव्युलेशन म्हणजे काय? स्त्रियांमध्ये जेव्हा मासिक पाळी येते, तेव्हा पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जे स्त्रीबीज असतात, जसं मी तुम्हाला या चार्टमध्ये दाखवतो, स्त्रीबीज ज्याला आम्ही अँट्रल फॉलिकल काउंट असं म्हणतो. तर अँट्रल फॉलिकल्स जे असतात, अँट्रल फॉलिकल्स हे 2 किंवा 3 mm साईजचे असतात. हे आपल्याला सोनोग्राफीवर दिसू शकते. तर आपण त्या पेशंटला फॉलिक्युलर स्टडी करण्याचा सल्ला देतो. फॉलिक्युलर स्टडी म्हणजे काय? फॉलिक्युलर स्टडी म्हणजे वेळेवर ओव्युलेशन होतं का नाही हे तपासण्यासाठी सिरियल सोनोग्राफी, म्हणजेच अंडाशयाची सोनोग्राफी आपल्याला करायची असते. त्यामध्ये आपण सर्वप्रथम मासिक पाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी स्त्रियांना सोनोग्राफी करण्याचा सल्ला देतो. त्यामध्ये आपल्याला ओव्हरीची साईज आणि त्यातील अँट्रल फॉलिकल्स हे आपल्याला समजते. जेव्हा पाळीचा दुसरा दिवस असतो, तेव्हा हे जे अँट्रल फॉलिकल्स असतात हे नॉर्मली 10 ते 12 mm असतात. जेव्हा हे अँट्रल फॉलिकल्स 10-12 mmपेक्षा, 10 ते 12पेक्षा जास्त असतील, म्हणजेच मोर दॅन 12 असतील, तर त्याला आपण PCOD असं म्हणतो. जेव्हा ते फॉलिकल्स 8पेक्षा कमी असतील, त्याला आपण लो ओव्हेरियन रिझर्व असं म्हणतो. तर जेव्हा पाळीचा दुसरा दिवस असतो, तेव्हा हे अँट्रल फॉलिकल्स जे असतात हे 2 mm किंवा 3 mm साईज असते. हळूहळू जसे जसे दिवस पुढे जातील, तसे पाळीच्या 12व्या दिवशी किंवा 13व्या दिवशी ते फॉलिकल्स 20 mm, 18 ते 20 mm साईज व्हायला पाहिजे आणि 14व्या दिवशी ते बीज फुटायला पाहिजे. त्याला आपण ओव्युलेशन झाला असं म्हणतो. जर पिरियडच्या 14व्या दिवशी, 15व्या दिवशीपर्यंत जर बीज बनवून फुटत नसेल, तर या प्रोसेसला आपण अनओव्युलेशन असं म्हणतो. तर हे एक स्त्रियांमधील मुख्य कारण असतं प्रेग्नन्सी न राहण्याचं. तर जेव्हा आपल्याकडे कपल्स येतात, तेव्हा आपण पहिली स्टेप असते की सर्व दोघांच्या नैसर्गिक टेस्ट झाल्यानंतर, बेसिक टेस्ट झाल्यानंतर आपण फॉलिक्युलर स्टडी करण्याचा सल्ला देतो. त्यामध्ये आपण मी सांगितल्याप्रमाणे पाळीच्या दुसऱ्या दिवशीपासनं त्यांना लिट्रोज किंवा क्लोमिफेन सायट्रेटच्या टॅबलेट्स लिहून देतो आणि त्यांना परत पाळीच्या 10व्या दिवशी बोलवतो. 10व्या दिवशी सोनोग्राफी केल्यानंतर त्यांच्या फॉलिकलची साईज काय आहे ते बघतो आणि त्यांना परत 12व्या दिवशी बोलवतो. जर 12व्या दिवशी फॉलिकलची साईज 20 mm, 18 mm किंवा 20 mm असेल तर त्यांना आपण फॉलिकल रप्चर होण्यासाठी इंजेक्शन ह्युकॉक देऊ शकतो. ह्युकॉक दिल्यानंतर 36 तासानंतर म्हणजेच 14व्या दिवशी आपण परत सोनोग्राफी करून बीज ते फुटलं आहे का नाही बघतो, म्हणजेच ओव्युलेशन झालं आहे का नाही बघतो. ओव्युलेशन झाल्यानंतर पुढचे 2 ते 3 दिवस जर का पती पत्नीचे संबंध जर आले तर प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून फॉलिक्युलर स्टडी म्हणजेच ओव्युलेशन होतं का नाही ही जी सोनोग्राफीची तपासणी आहे ही खूप महत्त्वाची तपासणी असून ही एक वंध्यत्वाची खूपच असरदार ट्रीटमेंट आहे. धन्यवाद.